म्हणजे महाराष्ट्रामध्ये साडेचार लाख कुटुंब यांनी गायरान जमीन जी आहे
भाई बूम थोडा खाली घे.
त्याच्यावरती शेती केलेली आहे आणि तो त्यांचा उदरनिर्वाहाचा असणारा एक मार्ग आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये तहसीलदार असतील, ग्रामपंचायती असतील किंवा कलेक्टर असेल, यांनी त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत की तुमची पिकं आम्ही का नष्ट करू दे. मुळात पीक नष्ट करणं हा गुन्हा आहे कायद्याखाली, पण तरीही अधिकाऱ्यांनी नोटिसा दिलेल्या आहेत. त्याच्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली आणि पिकं नष्ट होणार नाहीत, पिकं नष्ट होणार नाहीत आणि ती पिकं त्याच पेरलेल्या शेतकऱ्याला जातील, अतिक्रमणधारकाला जातील, या संदर्भातली असणारी चर्चा झाली. त्यांनी तो असणारा निर्णय दिला त्यांनी तो असणारा निर्णय दिला आणि सेक्रेटरीना ताबडतोब आदेश काढायला सांगितले, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे, कुटुंब वाढलीत ग्रामीण भागामध्ये, कुटुंब वाढलीत ग्रामीण भागामध्ये म्हणून एका घराची चार घरं झाली अशी परिस्थिती आहे. ही जी नवीन घरं झालेली आहेत, ही नवीन घरं झालेली जी आहेत त्यांना सुद्धा अतिक्रमण म्हणून ठरवण्यात येत आहे आणि त्यांची घरं पाडण्यात येत आहे अशी परिस्थिती आहे. हे महाराष्ट्रभर कारभार चाललेला आहे. या संदर्भात मुंबई हायकोर्टाने मध्यंतरी एक निर्णय दिला होता की ही अतिक्रमण घरं त्या ठिकाणी पाडण्यात यावी. शासनाला त्याही वेळेस आम्ही रिप्रेझेंट केलं होतं की हा राहण्याचा प्रश्न आहे आणि ह्यांना तुम्ही अतिक्रमण धारक त्या ठिकाणी ठरवता येत नाही म्हणून त्यांना थांबवण्यात यावं. पावसाळा आलेला आहे तेव्हा त्यांना नोटिसा देऊ नये, त्यांची घरं तोडता कामा नये आणि म्हणून आजही त्याच्यावरती चर्चा झाली. दोन गोष्टींची असणारी एक चर्चा झाली की एक तर ताबडतोब त्याला स्टे देण्यात याव्या नोटीस की घरं पाडल्या जाणार नाहीत त्याला, आणि दुसरं याच्यावरती शासनाने धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे की ग्रामीण भागामध्ये गावठाणामध्ये ज्यांनी घरं बांधलेली आहेत ग्रामपंचायती त्यांना अतिक्रमण ठरवतंय, ते अतिक्रमण न ठरवता त्यांना असणारा अधिकृत ठरवण्यात यावं हा असणारा निर्णय त्या ठिकाणी पॉलिसी मॅटरच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तिसरा जो आहे, नागपूरच्या दीक्षाभूमीवरती आंदोलन झालं, त्या आंदोलनावरती केसेस झालेले आहेत आणि माझी सकाळची माहिती अशी होती की त्यांना असणारा एरेस्ट होणार अशी असणारी परिस्थिती आहे. किंवा त्याही संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांशी बोलून मुख्यमंत्र्यांना सी पीशी बोलायला लावलं आणि कोणीही एरेस्ट होणार नाही अशी दक्षता सी पीना त्या ठिकाणी घेण्यात आली. या तीन प्रश्नावरती माझी असणारी त्यांची चर्चा झाली, सकारात्मक झाली असं मी त्या ठिकाणी मानतो.
वसंत मोरे परत बहुजन विकास आघाडी अर्थात तुमचा पक्ष सोडून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार अशी माहिती मिळते. त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट सुद्धा घेतली. काय एकूणच प्रकरण आहे?
अधिकृत पक्षप्रवेशाची सुद्धा तारीख.
आज म्हणणं असं आहे की आयाराम गयारामचं जे राजकारण आहे त्याच्यावरती मी बोलत नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाने आपापला मार्ग ठरवायचा असतो.
मात्र प्रकाश आंबेडकर यांना राजकारणातली माणसं ओळखायला कुठेतरी कमी पडतात, कारण की सोलापूरच्या सुद्धा वंचितच्या उमेदवाराने तुम्हाला न सांगता उमेदवारी अर्ज मागे घेतला. राजकारणात अशा गोष्टी सातत्याने तुमच्या पक्षात घडत आहेत.
असे सातत्याने घडत असतात. विकत घेणारे विकत घेणारी शक्ती जर असेल, ब्लॅकमेल करणारी शक्ती जर असेल तर या घटना घडणार आहे. तुम्ही असं एक्सेप्ट केलं पाहिजे
सर, माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती आणली गेली, त्याच्यावरून खूप राजकारण, टीका, विरोधकांकडून टीका, सत्ताधाऱ्यांकडून उत्तर होत आहे. त्याच्यानंतर आज याच लाडक्या बहिणीच्या जाहिरातीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या सगळ्यांचे पोस्टर सुद्धा पाहायला मिळाले. या सगळ्या प्रकरणाकडे प्रकाश आंबेडकर कसे बघतात?
ते. मुळात मी या सगळ्या याच्यामध्ये आज सकाळचीच असताना एक पोस्ट बघितली आणि ती अत्यंत बोलकी पोस्ट आहे. आणि ती पोस्ट अशी आहे की तुम्ही दीड हजार दिले त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत, पण ह्या दीड हजार दिल्यामुळे गॅसचे भाव कमी होणार आहेत का? माझ्या घरामध्ये रॅशन येणार आहे का? माझ्या बहिणीची असणारी फी जी आहे ती भरल्या जाणार आहे का? असे अनेक प्रश्न त्यांनी असताना उपस्थित केले. आणि मला दीड हजार देण्यापेक्षा शासनाने हे दीड हजार परत स्वतःकडे घ्यावे आणि मला एफोर्डेबल आयुष्य जगता येईल याची तिने त्यांनी तिने असताना विनंती केलेली आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की लोकांची एक भावना होत आहे की तुम्ही आम्हाला अनुदान देण्यापेक्षा किमतीवरती नियंत्रित करा, आयुष्य आमचं जगण्याचं जे आहे ते आम्हाला आमच्या पैशातून जगू द्या.
हे मला वाटतं भावना या निमित्ताने बाहेर पडते, ही मा ही असं म्हणेन फार चांगली भावना आहे असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये राजकर्त्यांनी त्याच्याकडून बोध घ्यावा अशी परिस्थिती आहे.
कल इंडियन टीम मुंबई आई थी, जिस तरह से नियोजन किया गया, अच्छी बात है टीम आई थी, लेकिन आपको लगता है कि कहीं ना कहीं प्रशासन या क्राउड हैंडलिंग इस चीज को लेकर के जो दृश्य सामने आए उसको देखकर क्या है?
ठीक है, मेरे ख्याल से ये हमेशा होते रहता है, तो इसमें मेरे ख्याल से आप कितने लोग आएंगे कितने लोग नहीं आएंगे इसका कोई अंदाज़ा नहीं हो सकता है. और एक इवेंट है, लोगों की उल्लासा है, आनंद है, तो भीड़ तो उमड़ के आएगी. और भीड़ मैं समझता हूँ कि भीड़ ने भी अपने आप पर काबू रखना चाहिए. यंत्रणा जो है, पुलिस यंत्रणा जो है वो हमेशा कम रहती रहती है, ये हम लोगों ने अनुभव किया है.
सर, धारावीतल्या सगळ्याच स्थानिकांचा, रहिवाशांचा प्रश्न ऐरणीवर आहे. एकीकडे पुनर्वसनाचा मुद्दा आहे, त्यांच्या पुनर्वसनासाठी जी जागा दिली जाते ती म्हणजे कुर्ला मदर डेअरीची असो किंवा मुलुंडची, तर ते स्थानिक आमदार किंवा माजी खासदार बोलतात की हे धारावीकर आम्हाला मुलुंडमध्ये नको किंवा मग मदर डेअरीवर नको. धारावीकरांचा पुनर्वसनाचा मुद्दा पुन्हा एकदा किंवा मग तेथील स्थानिकांच्या जगजीवनाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला.
ते माझं पहिल्यांदा म्हणणं असं आहे की मी अगोदरपासून ह्याच्याबद्दल बोलत आलेलो आहे की हे जे प्रायव्हेट बिल्डरला देण्याचा जो भाग आहे त्यालाच त्याच संकल्पनेनं आमचा असणारा विरोध आहे. उलट मी मागे असताना एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन कागदपत्र असताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यावेळेस म्हटलं होतं की दुबईचे जे शेख आहेत त्यांनी एक ऑफर केली होती की धारावीची डेव्हलपमेंटची कॉस्ट आहे ती आम्ही देतो. मी त्याची अधिक माहिती ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस त्यांना असताना डोनेशन द्यायचं होतं आणि ते म्हटले धारावी डेव्हलप झाली तर फार चांगलं आहे. माझं म्हणणं असं आहे की शासनाला जर धारावी डेव्हलपमेंट करण्यासाठी स्वतः फंड्स मिळत असेल तर त्यांनी त्या त्यावेळेस नाकारले का, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. उद्धव ठाकरे अजून त्याचं उत्तर देत नाहीये की त्यांनी नाकारला का.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. देवीदास सौदागर ज्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला ते अद्यापही पत्र्याच्याच घरात राहताना पाहायला मिळतात. सरकार त्यांचं फाटलेलं आयुष्य शिवेल तुम्हाला वाटतंय?
शिवलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. सरकारने शिवलं पाहिजे त्यांना. असं नाहीतरी स्कीम आहेच म्हाडाच्या ह्याच्यामध्ये की फ्लॅट देण्याची, त्याच्यामध्ये त्या स्कीममधनं त्यांना फ्लॅट देण्याची.